अनेक दिवसापासून अजीर्ण होते, त्याचबरोबर आळस प्रचंड प्रमाणामध्ये शरीरात वाढलेला आहे, चिडचिड पण होते आणि त्याचबरोबर पोट फुगायला पण लागलं आहे आणि पोट साफसुद्धा व्यवस्थित होते. तुम्ही डॉक्टरकडे गेलात, सोनोग्राफी करायला सांगितली आणि सोनोग्राफी केल्याच्या नंतर त्या तुम्हाला समजलेलं आहे की आपल्याला Fatty Liver आहे. तर या फॅटी लिव्हरमध्ये काय करायचं, सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही जेवणामधून तेलाचं प्रमाण तर कमी कराच, पण त्याचबरोबर Fatty Liver होण्याचं एक कारण मी सांगतो ते लक्षात घ्या. ज्या वेळेला आपण जे अन्न खातो त्याचं अपचन होतं त्यावेळेला पोटावरती लोड वाढतो आणि रक्तामध्ये जी धात्वाग्नी असते ती सुद्धा कमी होते. त्यावेळेला मेदाचं प्रमाण वाढत जातं आणि याचं डिपोजिशन कुठे ना कुठेतरी लिव्हरवरती होतं आणि लिव्हरचं फंक्शन काही प्रमाणामध्ये कमी होतं. अशा वेळेला तुमच्या आहारामध्ये फक्त ताकाचं प्रमाण ठेवा, रेग्युलरली ताक घ्या, शक्यतो दुपारच्या जेवणामध्ये ताकाचं सेवन करा. याच्याने काही प्रमाणामध्ये तुम्हाला फॅटी लिव्हरपासून मुक्त होण्याची संधी नक्की मिळेल.